नमस्कार, मी डॉक्टर Uttam Karmalkar. आज आपणाला एका डॉक्टरांनी म्हाताऱ्याची सांगितलेली लव्ह स्टोरी तुम्हाला सांगणार आहे. साधारण दुपारची वेळ होती. डॉक्टरांचं राऊंड सुरू होते. बेड नंबर चौदाजवळ ते गेले. चहूबाजूनी पडदे लावलेले होते. सहजतेने पडदा उघडला आणि थबकलो. चेहऱ्यावर स्मित आणत तेवढ्याच सहजतेने तुमचं झालं की हाक मारा म्हणून पडदा बंद केला. आजोबा त्यांच्या पत्नीची टॉयलेट वॉश करत होते. भीमाशंकर जवळील हे एक वारकरी कुटुंब. म्हातारीला सी ओ पी डी हा जुना आजार थंडीमुळे बळावलेला होता आणि तो वाढत गेलेला होता. म्हातारी I C यूमध्ये भरती केलेली होती. दहा दिवस उपचार घेऊन अर्थातच त्या बऱ्या होऊन वॉर्डमध्ये आता शिफ्ट झाल्या होत्या. साधारणपणे प्रत्येक रुग्णाकडून एखादी कहाणी, काही शिकायला नव्या गोष्टी मिळत असतात आणि याकडं डॉक्टरांचं लक्ष होतं आणि डॉक्टरांना ती उत्सुकता होती. पण पहिल्यांदाच असं झालं होतं की सगळ्याच कर्मचाऱ्यांचं या जोडप्याकडे लक्ष होतं. याचं कारण हे तसं खास होतं. कसलीही कुजबूज न ठेवता आजोबांनी दवाखान्यात भरती झालेल्या पहिल्याच दिवशी बिनधास्तपणे सांगितलं होतं, आम्ही दोघांनी त्यावेळी दोघांच्याही घरच्यांना न जुमानता पळून जाऊन लग्न केलं होतं. एकदम हॉट कपल. लेकरं बाळं आहेत, पण बाबांचं म्हणणं हे की काय गरज आहे, मी आहे सक्षम. सकाळी नाश्ता, दुपारी आणि रात्री हॉटेलमधून जेवण आणून आजीला हातानं खाऊ घालायचं. तीन वेळा चालत जाऊन पायऱ्या चढून थर्मासमध्ये चहा गरम घेऊन यायचं. बाकी वेळेत I C U बाहेर मांडी घालून बसलेले ते दिसायचे. एक मिनिटही म्हातारं इकडं तिकडं हलायचं नाही असे ते वयस्क. काय सेन्स होता माहीत नाही, पण म्हातारीला लघवी यायच्या आधी पाच मिनिटं अगोदर हे बाबा भांडं घेऊन तिथे उभे असायचे. कळायला लागल्यापासून एकदाही पंढरपूरची वारी त्यांची चुकली नव्हती. गावातला सप्ताह यांच्याशिवाय अपूर्णच असायचा. अभंग, गाथा सगळं मुखोद्गत या म्हाताऱ्याला होतं. I C यूमधील जवळपास सगळ्याच रुग्णांना संडास लघवीसाठी डायपर असतात, पण या आजोबाने आजीला कधी डायपर लावू दिलंच नाही. डॉक्टरांनी सहज विचारलं, बाबा मुलं मुली नातू यांच्याकडून सेवा करून घ्यायचं, मदत घ्यायची हे वय. I C यूमध्ये चांगल्या लोकांना इन्फेक्शन लवकर होतं, इथं यायचं नसतं पुन्हा पुन्हा. आता या वयात आराम करायचा. आजवर खूप लोक नातेवाईक बघितले, पण या वयात आजीची एवढी सेवा करताना पहिल्यांदा कोणाला तरी मी बघतोय, असं ते डॉक्टर म्हणायचे. आणि त्यावेळी त्या आजोबांनी केलेलं विधान प्रचंड बोलकं होतं आणि बोल्ड होतं. आजवर कुठल्याही पुस्तकात वाचलेलं नव्हतं असं ते विधान. पती पत्नी सहजीवनाचं अख्खं तत्वज्ञान त्या एका वाक्यात सामावलेलं होतं. एक डोळा मिचकावत ते बाबा हळू आवाजात म्हणाले, डॉक्टर, जवान असताना हिनं मला मी म्हणलं ते सगळं सुख दिलं हो. अहो, हिच्या संग सगळ्या मजा मारल्या आणि आज तिला माझी गरज आहे. मागा हटून कसं जमलो? शपथ तुम्हाला सांगतो, पुढं काहीच ते डॉक्टर बोलले नाही. त्या म्हाताऱ्यानं डायरेक्ट सिक्सर मारलेला होता. बरं, बेडवर झोपून ऐकणारी आजी तरी कुठे शांत बसली. तोंडाला तिने लावलेला मास्क होता. तो मास्क वर करत ती म्हातारी म्हणाली, म्हातारं मला एवढ्या लवकर मरू देणार नाही डॉक्टर. त्याला माहीत आहे मी मेले की तो एक दिवस पिन जगणार नाही. पाहिलीत या म्हाताऱ्यांची लव्ह स्टोरी. धन्यवाद.